Nashik हे ऐतिहासिक तसेच नाशिकच्या विकासात, त्याचबरोबर नाशिकमध्ये असणाऱ्या धार्मिक स्थळांमध्ये गोदावरी नदी ही अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र नदी मानली जात असते. गोदावरी नदीच्या तीरी असलेल्या दशक गावात नाशिक रोड जेल रोड परिसरातील दशक गावातील श्री महालक्ष्मी माता यात्रा संपन्न झाला. शहर कितीही आधुनिकतेकडे जात असलं तरी गावातील गावपण राखत ठेवण्यासाठी आणि पंचक्रोशीतील नागरिकांना यात्रेचा आनंद मिळावा यासाठी दसक गावचे भूमिपुत्र आणि श्री महालक्ष्मी कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष नरेंद्र अप्पा रामदास आढाव हे मागील 23 वर्षापासून दसक गाव इथं यात्रा महोत्सवाचं आयोजन करत असतात. कारण सतत धावपळीच्या जीवनात आपल्या कुटुंबियांना मनमुराद आनंद लुटता यावा यासाठी दसक गाव आणि पंचक्रोशीतील नागरिक या यात्रेची वाट बघत असतात. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी संपन्न झालेल्या यात्रोत्सवात शेकडो भाविकांनी हजेरी लावली. यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही लहान मोठे रहाट पाळणे, बच्चे कंपनींसाठी विविध खेळण्याचे दुकाने, महिला मुलींसाठी सौंदर्य प्रसाधनाचे दुकानं, पूजेच्या साहित्याचे दुकाने यांसह यात्रेतील मनपसंत जिलेबी, रेवडी, लाडू यांचेही दुकानं या ठिकाणी मांडण्यात आले होते. प्रारंभी सकाळी 7 वाजता मातेचे अभंग स्नान, त्यानंतर होम हवन पूजन, नंतर सायंकाळी 7 वाजल्यापासून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. जेल रोड दसगावसह पंचक्रोशीतील नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी नाशिक रोड जेल रोड शिवजयंती महोत्सवाचे अध्यक्ष सागर भोजने यांच्यासह धनुभाऊ लोखंडे आणि संपूर्ण कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांच्या यात्रोत्सवाचे आयोजक नरेंद्र आप्पा आढाव आणि शुभम आढाव यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सदर यात्रा उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवरांसह दशक पंचक पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी यात्रेनिमित्त भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेले होते. याप्रसंगी भाविकांनी देवदर्शन घेतल्यानंतर महाप्रसाद सेवन करून आणि परिसरात आनंद व्यक्त केला. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण, नाशिक रोड, नाशिक.
महालक्ष्मी मंदिर, जेल रोड, दसक. सालाबादाप्रमाणे यावर्षी या यात्रेचं इथं नियोजन केलेलं आहे आणि आमचे मार्गदर्शक आयोजक नरेंद्र आप्पा आढाव यांनी दरवर्षी आज 24 वर्ष झाले परंपरा ही चालू ठेवलेली आहे. यात्रेनिमित्त सर्व भाविकांचे खूप खूप आभार आणि आमचे मार्गदर्शक आप्पा यांनी हा जो पायंडा चालू ठेवलेला आहे, हा कायम यावर्षी जो झाला जसा कार्यक्रम, याच्यापेक्षा पुढच्या वर्षी अजून मोठ्या उत्साहाने राहील. कायमस्वरूपी हा जो यात्रा उत्सव आहे हा कायमस्वरूपी असाच राहील.
की माझी जी मनसा हे होती, मनशा होती की मी सुरुवातीपासून नवरात्र उत्सव, गणपती उत्सव असे सार्वजनिक कार्यक्रम करत असायचो. पण ठरवलं की हे नवरात्र उत्सव वगैरे असे रस्त्यावर करण्यापेक्षा आपण स्वतःचं एक मंदिर बांधू महालक्ष्मीचं. आणि मी मंदिराची स्थापना केली. मंदिराच्या स्थापनेच्या मग ठरवलं का आपण आता मंदिर तर बांधलंच आहे, मग आपण त्याचा वर्धापन दिन साजरा करतो. मग मंदिराचा वर्धापन दिन साजरा करायला सुरुवात केली आणि मला म्हणजे दुकानदार वगैरे यांनी मला फोन केले की तुम्ही मंदिराची अशी वर्धापन दिन साजरा करतात, आम्ही तिथं येत जाऊ का बुवा, दुकान लावत जाऊ का? म्हटलं लावत जा, मला काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे ही यात्रा सुरू झाली आमची आणि आज हे 23वं वर्ष आहे या यात्रेचं. एकदम जोरदार यात्रा भरते आहे आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. लोक इथे येऊन नवससुद्धा करतात आणि त्यांचा नवस पूर्ण होतो आणि ते इथं फेडतात सुद्धा. तर अशी ही यात्रा आमची इथून पुढेही चालूच राहणार आहे. तर सर्व पंचक्रोशीच्या सर्व भाविकांना माझी विनंती आहे की सर्वांनी या यात्रेचा लाभ घेत जावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा, ही सर्वांना विनंती आहे.
गावामध्ये जी महालक्ष्मी यात्रा भरते त्याचं योगदान नरेंद्र आप्पा आढाव यांना महालक्ष्मी ते देतेच आहे, पण येणाऱ्या काळात व भविष्यात त्यांना ही महालक्ष्मी माता 100% पावणार आहे. तसंच लोकांचा जो प्रतिसाद आहे गावात तो असा योग्य प्रकारे आहे. तसंच नरेंद्र आप्पा आढाव हे गेल्या 23 ते 24 वर्षापासून दशक गावामध्ये ही यात्रा भरवत आहे. तसंच महालक्ष्मीच्या कृपेने हे सगळे चांगल्या प्रकारे होत आहे. तसंच आई जगदंबा त्यांना यात्रा भरवण्यास पूर्ण संपूर्ण आयुष्य देवो, हीच आई जगदंबा प्रार्थना.
नाशिक रोड, देवलाली गाव.
हाँ.
देवलाली गाव, नाशिक रोडचं दुकान आहे.
या.
हे भत्त्याचं दुकान आहे, सोमवार बाजार, देवलाली गाव.
देवलाली गांव में सोमवार बाजार है.
देवलाली गाव, सोमवार बाजार.
वहाँ पे बनाए थे. अब आपका ये
यहाँ पे जलेबी बना रहे हैं अभी.
कितने साल से कर रहे हैं आप?
ये तकरीबन 30-40 साल हो गए हमें.
20-40 साल. ये पारंपरिक व्यवसाय है क्या? ये कैसे बनती है?
ये शक्कर से बनती है.
नहीं, अपना जो मैदा.
मैदा से बनती है.